सोलापूर महानगरपालिकेनं बीपवर जे बीपचा प्रस्ताव आणला होता त्यावर आमदार देवेंद्र कोटे यांनी विरोध दर्शविला आणि तात्काळमध्ये ते रद्द करण्यात आला त्यांचे पहिला मी अभि अभिनंदन व आभार मानतो की त्यांनी सर्व हिंदूंच्या भावनेची कदर केली पण एक कुठला तरी एक दीडशाणा नगरसेवक एम आय एमचा धूळ कात पडलेला त्याला कुठेही किंमत नाही काल त्यांनी आज त्यांनी परत त्याच्यावर प्रतिक्रिया दिली अरे माणसा की सोलापूर जिल्ह्यामध्ये कुठेही कत्तलखाना नाही आहे म्हशी कापण्याला सुद्धा एकच कत्तलखाना आणि तो सुद्धा भार एक्सपर्ट होतो मग सोलापूरमध्ये मशीचा कत्तलखाना आहे कुठं की जिथं मशीला कापता येतं आणि तिथं म्हशींना डॉक्टर सर्टिफिकेट देतात की तिथं कत्तल करा म्हणून कुठेसुद्धा नाही जेवढे बी बीप दुकान आहेत सोलापूरतनी सगळे अवैधपणाने चालू राहतात कोणत्याही डॉक्टर सर्टिफिकेट ना किंवा कुठल्याही वैद्य कत्तलखान्यामध्ये ते कापलं जात नाही त्यासाठी बीप अवैधच राहणार आणि आम्ही ते तुक होऊच देणार नाही सोलापुरात एक सुद्धा आम्ही बीब दुकान चालू देणार नाही राहिला तो तू शंभर वेळा म्हणला की मुस्लिम पाचश्या मुस्लिम पाच्यापेठ हे नाहीच आहे ती हिंदू पाच्पेठ आहे मुळात तिथे हिंदूंची संख्या होती आता तुम्ही तरी मुस्लिम संख्या म्हणून मुस्लिम पाच्पेठ लावता मग तुम्ही हिंदू मुस्लिम करत नाही का मग कशाला तुला मुस्लिम पाचश्या नाव पाहिजेत या पहिल्या प्रश्नाचं उत्तर दे मला काय मुस्लिम पाचव्यापेठ नाही आहे ती हिंदू पाचश्या पेठ आहे आणि त्याचा सुद्धा आम्ही मांडणार आहे की तुम्ही हे मुस्लिम पाचव्यापेठ शब्द वापरलाच कसा महापालिकेनं एक लक्षात ठेव आणि दुसरी गोष्ट बीब चे दुकान आम्ही सोलापुरात कुठेही चालू देणार नाही त्याच्यावर आम्ही कडक कारवाई करून ते बंद पाडू काय का का पा, की कुठेही मशीला कापायला परवानगीच नाही आहे कुठल्या आत्तापर्यंत दुकानदारांनी दाखवावं की त्यांनी अवैध कत्तलखान्यांना मशी कापलेली सर्टिफिकेट किंवा मशी कापलेला त्याने पावती आणून त्यांनी दुकान चालवा लागलंय सगळ्या वैद्यपणाने घरात त्यांचे कत्तलखाने चालवत राज प्रमाणे आणि ते कापून आणून ते मशीच्या नावाखाली गाई कापतात आणि तिथं बीप चालू करतात त्यासाठी आम्ही कडकडून विरोध करणार आणि एक सुद्धा बी दुकान आम्ही चालू देणार नाही जय श्रीराम